का थांबले? कोणाकडनं मुहूर्त घेत आहेत? कोणत्या मुहूर्ताची वाट पाहत आहेत? द्या ना. मी असो का कुणी असो, जर कुणाच्या भावनेशी कोणी खेळत असेल तर ते खपून घेतलं गेलं नाही पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं की जसं ते संताजी धनाजीचा छत्रपतींच्या काळातला किस्सा होता ना, पाण्यामध्ये असू द्या, आकाशामध्ये असू द्या, डोंगरामध्ये असू द्या, सगळ्या ठिकाणी त्यांना तेच दिसायचं. तसं आता मंगेश चव्हाणांना प्रत्येक ठिकाणी उन्मेश पाटीलच दिसतोय. त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे, आमदार महोदय, आपण ज्या पद्धतीने पिंपळाच्या झाडाला वडाचं पान लावून आपण स्वतःच सांगतात त्या बाईटमध्ये की मी असं म्हणत नाही, त्यांनाच त्याचं स्पष्टीकरण त्या ठिकाणी दिलं. तर आपण जर बाईट टाकली त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळे अशा बातमींना आपण महत्त्व पण देऊ नका. उलट गंभीर प्रश्न आहेत त्याच्याकडे लक्ष द्या. उलट आमदार साहेब शेतीवर, कापसावर, विम्यावर बोला कधीतरी. किती दिवस या पद्धतीने तुम्ही लोकांचं तुम्ही दुर्लक्ष करणार, लोकांना मूळ मुद्द्यापासून दूर नेणार? किती दिवस हा बालिशपणा करणार? किती दिवस हे मनोरंजन करणार? किती दिवस हे खोटे आरोप करणार? किती दिवस लोकांना तुम्ही या पद्धतीने लोकांचा तुम्ही कन्व्हिन्स होत नाही लोक तर त्यांना कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे माझी विनंती आहे त्यांना की मूळ मुद्द्याला त्यांनी साथ द्यावी. 30 दिवस राहिले शेवटची, ती घटिका त्यांनी मोजावी आणि त्याचं संदर्भात त्यांनी त्या ठिकाणी भूमिका घ्यावी. आता कळेल ना आता कोण हरामखोर आहे, जनता दाखवेल ना, बरोबर आहे का? म्हणून तुम्ही घाबरतायत, मग जनता दाखवेल 60 दिवसांनी कोण हरामखोर आहे. त्यामुळे माझी यामध्ये विनंती आहे की मला तो शब्द करायचा नाही, मी कामकाजून काढून टाकेल तो बोलण्यातून. मला या सगळ्या संदर्भामध्ये की कोणी किती विदाऊट नंबरच्या गाड्या विकल्या, कुणी किती बोगस इन्शुरन्स काढले, कोणी किती जमिनीचे कसे दिले, मला वैयक्तिक व्यवहारात आणि खोलात जायचं नाही आहे. पण उलट ते ज्या पद्धतीने बोलत आहेत त्या संदर्भात तो हॅबिच्युअल क्रिमिनल आहे जो व्यक्ती सापडला आहे. उलट मी पोलिसांना सूचना केल्या की चौकशी कसून करा आणि ते बघा त्या संदर्भात काय काय नाही आहे. कारण की तीनदा यापूर्वी त्यांनी असेच प्रकार केले आहे. तो काही शिवसेनेचा कार्यकर्ता नव्हता. त्या ठिकाणी कोणीही गळ्यात काही टाकून फोटो व्हायरल केला आणि म्हणेल मी या पक्षाचा कार्यकर्ता, असं होत नसतं. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही काम करून न्याय द्या. 30 दिवस राहिले, दुधाचं अनुदान द्या साहेब, तिकडे लक्ष घाला. एवढा वेळ तुमच्याजवळ आहे फालतू गोष्टी जर अशा पद्धतीने वाईट आणि वेळ द्यायला. दुधाचं अनुदान का देत नाही? कापसाचा का फरक देत नाही? का सोयाबीनचं अनुदान देत नाही? का म्हणून त्या ठिकाणी नारपारला शाश्वत निधी त्या ठिकाणी देऊन गिरणीत किती पाणी येतं याचा अभ्यास करा साहेब. नारपारवर बोलताना तुम्हाला लोक हद्दपार करतील. त्यामुळे मूळ प्रश्नाला बगल देऊन आमदार साहेब लोक कन्व्हिन्स होत नाही तर कन्फ्यूज होण्याचा जो प्रयत्न करतायत, मला असं वाटतं की हा प्रयत्न त्यांचा केविलवाणा आहे. त्यामुळे त्यांनी मूळ मुद्द्यावर यावं, अन्यथा तुम्हाला जे बोललेच आहे लोक त्यांना जागा दाखवतील.